परराज्यातून पदवी घेणाऱ्या विद्यार्थ्यांना आता दिलासा मिळणार आहे. आयुर्वेद पदवी घेणाऱ्या महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना दिलासा देण्यात आलाय. पदव्युत्तर अभ्यासक्रमासाठी राज्य कोट्यातून आता प्रवेश मिळणार आहे. परराज्यातील आयुर्वेद महाविद्यालयातून पदवी शिक्षण पूर्ण करणाऱ्या महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना दिलासा मिळाला. या विद्यार्थ्यांचा राज्यातील शासकीय आणि शास-, शासकीय अनुदानित तसेच विनाअनुदानित महाविद्यालयांमध्ये राज्य कोट्यातून प्रवेश मिळण्याचा मार्ग मोकळा झालाय. काय आहेत प्रवेशासाठी निकष, पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. अन्य राज्यातील मान्यता प्राप्त संस्थेतून आयुर्वेद पदवी उत्तीर्ण, महाराष्ट्राचे निवासी प्रमाणपत्र सादर करावे लागणार. राज्याबाहेरील महाविद्यालयातील अधिष्ठात्यांचे प्रमाणपत्र सादर करावे लागणार. आयुष पदव्युत्तर प्रवेश परीक्षा दोन हजार चोवीस मध्ये किमान पन्नास टक्के गुण मिळवलेले असावेत. महाराष्ट्रातील महाविद्यालयातून पात्रता परीक्षा उत्तीर्ण केली असणे आवश्यक आहे.